आणि याच दुखणं आपल्या विरोधकांच्या पोटामध्ये गोळा उठलेला आहे आणि त्यांना असं वाटायला लागले आपलं किती निवडून येतात का नाही निवडून येणार नाही सगळ्याच्या सगळे नगरसेवक आपले कृष्णा मी विकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत अशा पद्धतीची भावना आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण झालेली पुन्हा आहेत आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो आणि आपलं प्रेम उद्याच्या दोन तारखेला दादांच्या बसच्या समोर आणि आपल्या प्रभागातले दोन उमेदवार आहेत त्यांच्या समोर एस टी बसच्या समोरच सु बटन दाबून त्यांना भरघोस अशा मतदानानं निवडून द्यावं आणि तीन तारखेला तुमच्याच रस्त्याच्या कडला इथं मतमोजणी चालू आहे तुम्हाला सगळ्याच्या अगोदर निकाल करणार आहे तुम्ही कांतव करून बसा आणि नक्कीच तुम्हाला आपले सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आल्याचं चित्र तुम्हाला पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि ह्याच रस्त्याने आपण गुलाल उधळत पुन्हा विरोधकांच्या डोक्यावरती खऱ्या अर्थानं ह्या कृष्णाभिमा विकास आघाडीचं काय महत्व आहे ते त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी या ठिकाणी दिली त्याबद्दल संयोजकांचा आभार मानतो आणि पुनश एकदा तिन्ही उमेदवारांना माझ्या वतीनं सर्व आमच्या उपस्थितांच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि लेखाने थांबतो या ठिकाणी नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या प्रचार सभेला उपस्थित असलेले सर्व कृष्णा विकास आघाडीचे मान्यवर या प्रभागाचे असलेले उमेदवार त्याचबरोबर दुसरे असलेले उमेदवार सो ज्योती शिंदे उपस्थित सर्व वडलगिरीतील सर्व मतदार बंदू हिंदू सध्याही अनेक वर्षापासून या गेले तीस पस्तीस वर्ष झाली या वड्र गल्लीशी माझा जवळून संपर्क राहिलेला आहे या शहरामध्ये जितक्याही काही मोठे कार्यक्रम उपक्रम हे समाजसेवा करण्यामध्ये वड्रगल्लीचा एक फार मोठा सहभाग आमच्या असलेल्या बरोबर राहिलेला आहे कार्यकर्त्यांच्या परिश्रमातून या शहरामध्ये आपण संघटना चालवली वाढवली आणि या संघटनेच्या माध्यमातून या शहरातच नव्हे तर तालुक्यामध्ये एक वेगळं अशा पद्धतीचं स्थान आपण मिळवलं जिल्ह्यात मिळवलं राज्यात देखील मिळवलं मग माझ्यासारख्या कार्यकर्ता माझ्या घरामध्ये कोणी पाठीशी नाही माझ्या घरामध्ये कोणी राजकारणात नाही माझ्याकडं राजकारणाकडे जसा पैसा असतो तसा पैसा नाही पण एक गोष्ट माझ्याकडे मोठी आहे ती म्हणजे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते माझ्याकडे आणि अशा सगळ्या फाटक्या तुटक्या गोरगरीब कार्यकर्त्याच्या जोरावरती तुमच्यातलं एक सामान्य पोर आज राज्याच्या असलेल्या राजकारणामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं स्वतःच स्थान निर्माण आहे हे केवळ केवळ तुमच्या आहे कायम तुम्ही पाठीशी राहिला कायम तुम्ही आम्हाला मदत करत राहिला कायम तुम्ही आमच्या आम्हाला प्रोत्साहन देत राहिला त्यामुळं हे शक्य आहे अशा या कार्यकर्त्याला उद्या राज्याच्या राजकारणात जिल्ह्याच्या राजकारणात तालुक्याच्या राजकारणात ठेवायचं का संपवायचं हे उद्या ठरवायचं निवडणुकीमध्ये मी करता आली तर तुमची सेवाच केली आहे मी कधी कुणाला तुम्हाला त्रास दिलेला नाही आणि माझ्याही कार्यकर्त्यांनी तुम्हाला कधी त्रास दिलेला नाही आता अनेक काही कार्यकर्ते आम्ही मोठे केले पण वेगळ्या वळणाने आमच्या बसत निघून गेले यात आमचा काही दोष नाही या निवडणुकीमध्ये फक्त माझी भूमिका अशी होती की नगरपालिकेचा नगराध्यक्ष कुणाला करायचा या मंत्र्याचं माझा वाद कुठं झाला ते तुम्हाला थोडक्यात सांगतो ते म्हणायचं पैसेवाल्याला करायचं मी म्हणायचो तुम्हाला ज्यांनी आजपर्यंत आमदार केलं त्या सामान्य कार्यकर्त्याच्या बळावरती जोरावरती तुम्ही आमदार झाला म्हणून तुम्ही मंत्री झाला जर आमदार होत नाही तर मंत्री होत नाही मग तुम्हाला ज्यांनी आमदार कराला त्यांनी वीस विश्य वीस वर्ष कष्ट घेतले प्रत्येकाने आपलं आपलं आयुष्य झिजवलं अनेक लोकांचा वाईटपणा घेतला तुम्हाला आम्ही तुमचे जवळचे सगळ्या बाजूला गेले होते त्यावेळेला सगळ्यांचा विरोध आमदार घेऊन तुम्हाला आम्ही ताकद दिली पंच्याहत्तर हजार मतं या कारणकरणी या फाटक्या तुटक्या कार्यकर्त्याच्या जोरावरती दो दोन हजार चारच्या विधानसभेला मिळवली होती ही सगळी सगळी मतं मी तुमच्या पाठीशी आणली जेव्हा मी राष्ट्रवादीत प्रवेश केला सहा साली ही सगळी मतं मी तुमच्या मागे आणली आणि म्हणून तुम्हाला या पुढच्या सगळ्या निवडणुका यश मिळालं माझ्या दोन हजारच्या विधानसभेच्या लढाईमध्ये तुम्ही कुठं होता तुम्ही आमच्या विरोधात ज्या स्टेज वरती होता तरी देखील आमचं मी मोठं केलं म्हटलं चला पक्षाने सांगितलं आदेश मानला शेवटी कामाची आवड कार्यकर्त्याला असते म्हणून मी मागच्या सगळ्या गोष्टी विसरलो आणि तुमच्या पाठीशी भक्कमपणे म्हणे उभं राहिलो आणि आज अशी परिस्थिती आली की मी म्हटलं की आपण संघटनेतला एखादा काम करणारा चांगला मनुष्य निवडून देऊ काय अडचण होती समोरच्या असलेले विरोधक हर्षोधर पाटलांचे समर्थक आणि स्वतः हर्षोधर पाटील सोनाई परिवाराचे दशरथादा माने प्रवीण माने हे मला की एकीकडनं की तुम्ही कोणी उमेदवार द्या तुमच्या उमेदवाराच्या पटीशी आम्ही उभा राहणार आता साधन या गावामध्ये अनेक वर्षाचा संघर्ष माझा त्यांचा तुम्हाला माहिती आहे आणि ते मला म्हणतात तुम्ही कोणी उमेदवार द्या आम्ही तुम्हाला निवडून देऊ त्यांचं शहांच का वाकड झालं माझ्या म्हणून नाही का मी कारणीभूत कसा मी माझ्या मुळे त्यांचं वाकड झालं नाही त्यांचं भांडण का झालं मला माहित आहे त्यांचं त्यांच्या पण आता त्यांना निवडून देऊ द्यायचं नाही म्हणून या लोकांनी जर मला सांगितलं की तुमच्या पाठीशी आम्ही तर मग मला आपल्याला विचारायचंय की आपण सामान्य कार्यकर्ता जर उभा केला असता तर निवडणूक तर झाली असती का निवडणूक झाली असती कोण उभं राहिलं असत सगळे पक्ष एकीकडं आज काय परिस्थिती आहे या राष्ट्रवादीतली निम्म्याहून जास्त राष्ट्रवादी माझ्या बरोबर आहे आणि भाजप शिवसेना शरद पवारांची राष्ट्रवादी भाव जानकरांचा असलेला मनसे सफ मनसे अमुख सगळ्या पक्ष सगळ्या सामाजिक संघटना सगळ्या धार्मिक संघटना या सगळ्या आमच्या पाठीशी उभ्या राहतात त्याच कारण नीट समजून घ्या या समोरचा जो मनुष्य आहे हा सतत फसवतोय आजपर्यंत सगळ्यांना आला अरे पण ज्यांना ज्यांनी तुम्हाला मोठं केलं राजकारणात के तुम्हाला ताकद दिली आम्हाला संपवण्याचं काम जर तुम्ही करणार असाल तर या ठिकाणी गारडकर इतका कच्चा नाही सुद्धा तुम्हाला ओळखलं पक्षाचा अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला पक्षही सोडला आणि आज एक अशी आघाडी तयार झाली की राज्यामध्ये सगळ्यांचं लक्ष आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीकडे लागलंय सर्व राजकीय पक्ष एखाद्या नेत्याच्या विरोधात एकत्र येतात म्हणजे तो नेता काहीतरी चुकत असेल का नाही का उगतच येतात नेत्याला कार्यकर्त्यापेक्षा पैसेवाला श्रेष्ठ वाटतो की ज्या माणसाने तुमच्यासाठी कधीच काहीच कष्ट घेतलेले नाही पक्षासाठी घेतलेलं नाही लोकसभेत या ठिकाणी अजितदानाच्या मंडळीला उभं राहत उभं केलं असताना त्यांच्या विरोधात त्यांनी काम केलं विधानसभेला परवा हे आमदार उभे असताना या असलेल्या शहा परिवारांनी तटस्थतीची भूमिका घेतली आणि आम्ही बर बर बरतोय राबवतोय कार्यकर्ता रक्ताच पाणी करतोय आणि वेळ आल्या कार्यकर्त्याला बाजूला सांगायचं आणि विरोधक त्यांनी कधीच तुमचं काही काम केलं नाही तो पैशेवाला आहे म्हणून त्याला या ठिकाणी उमेदवारी द्यायची ही आपल्याला गोष्ट पसंत पडली नाही हा सारासार अन्याय माझ्यावरती नाही तर मी जे काही फडके तुटके गोर गरीब कार्यकर्ता धरून जी संघटना उभी केली आहे या संघटनेवरती या नेत्याने या ठिकाणी आघात केला या संघटनेवरती वार केलेला आहे या संघटनेला संपवण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे म्हणून संघटना ही सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे कुठल्याही सत्तेपेक्षा तुमच्या मंत्रीपदापेक्षा सुद्धा संघटना श्रेष्ठ आहे हे उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून द्यायचं आहे इथं पैसेवाल्यापेक्षा कार्यकर्ते ताकद मोठी आहे इथं पैसेवाल्यापेक्षा कार्यकर्त्याचा सन्मान मोठा आहे इथला गोर गरीब असलेल्या लोकांना या ठिकाणी आधार कोण देतो देते त्या संघटनेतला कार्यकर्ता जर उद्या संपला तर संघटना संपते आणि संघटना जर संपली तर तुमची सेवा करायला कोणी तर शिल्लक होणार नाही या भूमिकेतून मी आज हा निर्णय घेतलाय आणि हा धाडसी निर्णय यामध्ये तुम्हाला सगळ्या लोकांना चालू केलं तसं या संघटनेतल्या तरुण कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सातत्यानं अनेक संघर्षामध्ये तुम्ही माझी साथ दिलेली आहे हा उद्या आपला असलेला राजकारणातला महत्वाचा संघर्ष आहे या संघर्षामध्ये हे वटर गल्लीतले सगळे कार्यकर्ते आणि मतदार या आमच्या पाठीशी आपण उभा राहाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो उद्याचा या निवडणुकीत अनिल पवार सारख्या कार्यकर्त्याला उभं केलंय सामाजिक कार्यकर्ता आहे ठीक आहे काय पवार लोक त्यांनाही मला या ठिकाणी मोठं करायचंय त्यांनाही ताकद द्यायची होती पण त्यांनी चुकीचं पाऊल टाकलं त्यांनी समोरच्या जाऊन हात मिळवणी केली जेव्हा आम्ही मोठ केलं तो मनुष्य पुढे परीकड आमच्याशी कल्दारी करतो त्याच्यासाठी किती वाईट घेतला हे आपल्याला सगळ्यांना आहे तुम्हाला कुणाला काही आलं नाही पण त्या घरामध्ये अशा माणसांनी आम्हाला सोडावं अशा पाका संघामध्ये की आज आपल्या अध्यक्षांचा असलेला या ठिकाणी राजकीय अस्तित्व सत्त आहे त्याला उखडण्याचा प्रयत्न केला जातोय तो चुकीचा आहे हे दिसत असताना कळत असताना हे आम्ही जीवाला जीव देऊन ज्या माणसाला मोठं केलं याच माणसांनी आमचा घात करावा ह्याच्या इतके काय म्हणून मला आपलं सर्व लोकांना या ठिकाणी सांगायचंय जर माझी भूमिका चुकीची असेल तर निश्चित पद्धतीने मला सगळ्यांनी विरोध केला असता आज गावामध्ये जाऊन बघा इथं मातन घ्या लोहार घ्या ओलार घ्या बौद्ध घ्या राबोशी घ्या कायकारस्लिम समाज घ्या सगळे छोटे -छोटे समाज आज आमच्या पाठीशी उभे राहत आहेत त्याच कारणच असं आहे की कारण कधी आज ता काय सेवा केली आहे इंदापूरच्या जनतेची आज काम केलं ते प्रामाणिकपणान सत्याचीच बाजू ओढली आहे कधी जर चुकीचं कोण वागलं अन्याय जर कोणी कुणावरती केला तर आम्ही कधी थांबलेलं नाही आम्ही आक्रमणच केलेलं आहे मला तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आणि सगळ्या जनतेला इथलं सांगायचंय की लढाई दोन व्यक्तीतली नाही ही लढाई आहे ही या संघटना विरोधात पैसे वाल्याची गोल गरिमा विरोधात या पैसे वाल्याची संकटात दपायची का पैसेवाला दपायचा पैसेवाला काय करतो बाजारपेठेत बसून बाराही महिन्यात पैसे कमवतो आणि निवडणूक समोर आली की ह्या ठिकाणी आपल्याला पैशाच्या जोरावरती विकत घेतो का हो? हा इकडं बायपास करायचा कशासाठी करायचा इथं मोठ मोठ्या ट्रॅक्टर तीस तीस टनाच्या ट्राल्या घेऊन आपल्या ह्या इथून जात आहेत कच्छ मच्छे तुमच्याच या रस्त्याने फिरतायत कित्ये अपघात झाले मृत्यू झाले ते नगरपालिकेने बायपास काढला त्या पुणे रोड पासून त्या देशपांडे वेज पर्यंत तो केनल आहे त्या कॅनॉल वरती शंभर फुटी रस्ता टाकला रिझर्वेशन केलं हे नगरपालिकेत मागच्या नंतर म्हणून आले यांनी स्वतःच्या शेतातलं त्या रस्त्याचं काम ते रिझर्वेशन मोडून टाकलं आणि तो केला सपाट करून स्वतःची शेती करायला घेतली हा तर हे रस्ता जर केला तर या रस्त्याने पैकडा येणारी सगळी उसाची ट्राफिक मोठे वाहन हे बाहेरच्या बाहेर जातील जा आपले कच्चे बच्चे बोल स्वतः सायकल वर चाला तिकडं तिकडं जात असतात अपघात होणार नाही याची काळजी नेत्याला वाटली नाही नगराध्यक्षांनी काळजी करायची नाही तर कुणी करायची त्या उद्या तुम्हाला माहिती आहे चाळीस फुटी रोडला की पाणी खाली वर्ण इतका कचरा जर त्याच्यात एखादं पार्क पोरग जर केलं त्या मुलांच्या शाळेच्या लहान मुलांच्या शाळेच्या चार, मागे असलेली विहीर एखादं पोरग जर त्यामध्ये केलं तर वर सुद्धा येणार नाही इतकी वाईट अवस्था वारंवार माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की हे काहीतरी प्रकरण इथं थांबवा ही वीर बुजवा पण नाही बुजवता आली कोणतं कथाऱ्याचं नाव सांगण्यात आलं मी त्यावेळेला कैलास वर्षी सोपान पवारांना मी सांगितलं हे बाबा गाव इथं अडचणीत आहे लहान लहान कच्चे बच्चे पोरं जातात जर दुर्घटना घडली तर आपल्याला वाईट प्रसंगाला सामोरं जावं लागेल ला। ला। तो कचरा मी बांधून घेतला काय करत होते नगरपालिका काय करतात अहो तुमची काळजीच नाही फक्त आता प्रतिष्ठा आणि आमचं नाही घराणं <प्राणा> <प्राणा> माझ्या घराण्यात तीन स्वातंत्र्य सैनिक आहेत माझे वडील स्वातंत्र्य सैनिक गोवा मुक्ती संग्रामातले माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक तुरुंगात भोगल्या लोकांनी आमच्या घरच्या आणि आमच्या आईचे वडील स्वातंत्र्य सुद्धा स्वातंत्र्य सैनिक या देशासाठी झगडणारी कष्ट करणारी आमचं आमची नाही प्रतिष्ठा आणि पैसेवाल्याची प्रतिष्ठा तुम्हाला दिसते आमच्या प्रतिष्ठेला किंमत नाही आणि त्यांच्या प्रतिष्ठेपेक्षा इथल्या गोरगरीबाची प्रतिष्ठा महत्वाची आहे याला चांगली सेवा द्यायची आहे इथं विकास करायचा आहे विकास करून इथं हाताला काम द्यायचंय बचत गटातले गट कार्यावरित करायचे इथल्या मुलांच्या हाताला काम द्यायचं आहे इथले मुलं कोणाला जर इंडस्ट्रीमध्ये काम करायचे तर आम्ही करू शकतो हर्षवर्धन पाटलांच्या इंडस्ट्री आहे त्या ठिकाणी आपला सोनाई परिवार मानेदा अर्धा हजार लोक रोजगार देत आहेत यांनी काय केलं आजपर्यंत किती लोक रोजगार दिला किती तरुणांच्या हाताला काम दिलं मोकळ्या तर झालं चाललंय घेण ना, ना देणं सगळं मिळत गेलं यांना त्यामुळे तुमची किंमत नाही तुम्ही नीट लक्षात ठेवा ज्याला तुमची किंमत नाही त्याला निवडून देण्याच्या बंदामध्ये पडू नका तुम्हाला या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल गोरगरीबाची ताकद वाढवावी लागेल पैसा निवडणुकी पुरता असतो आयुष्यभर कुठे आपलं घर आपलं रेशन भरावं देत नाही पैसा येत करावं तेव्हा खाव घाम नळतो आपण दगडाशी खेळतो आपण दगड फोडतो आपण तेव्हा कष्टाचे पैसे मिळवतो हे कष्टाच्या पैशावरती पुढे आलेला हा वडत समाज आहे हा स्वाभिमानी आहे म्हणून आमच्या सोबत इतके वर्ष टिकलेला आहे हे लाचार मंडळींना ज्या पद्धतीने पैसा टाकून या गावच्या पोरांना इथं खायला का तिथं दारू पाच असला उद्योग आम्ही करणार नाही घराघरातल्या तरुण काम करणार मी कार्यकर्ता आहे पंचेचाळीस वर्ष झाली मी समाजामध्ये चांगला आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय या ठिकाणी तरुणांना उभं करण्याचं काम करतोय पैसे देऊन लाचार बनवून राजकारणात मला काही साधायचं नाही मी या ठिकाणी स्वाभिमानानं तरुणांची पिढी उभी करतोय ठरवतोय असा आमच्या नंतरची जी तरुणांची पिढी आहे की ज्यांचं वीस तीस वय गोट आहे या विसी तीसीतल्या मुलांना मार्गदर्शन करू चांगले संस्कार घडू आणि या परिसरामध्ये एक चांगलं काम आपण उभे करू काय नगरपालिकेच्या माध्यमातून काम केलं अंगणवाडी म्हणते का तुम्हाला चांगली जागा आहे का गोर गरीब पोरं तुमची घरातली त्या अंगणवाडी मध्ये आधी तर लहानपणापासून चांगले संस्कार करतील तुमच काळजीच नाही ना तुमची काळजीच नाही घेणार तुमची पोरं कशी राहिली कशी शिकली घेणं ना देणं पण प्रयत्न करावा लागतो मी रोटरी क्लब अकरासाठी स्थापन केला माहिती करता सांगतो परवा दोन दिवस दीड हजार मुलं जिल्हा परिषदेत शिकणारी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणारी गोर गरिबाची दीड हजार मुलं या प्रत्येक मुलाला सात हजार रुपयाचं किट शिक्षणाचं किट हे मोफत वाटलं हे कुठून आणले पैसे परदेशातून कॅनडा संस्था आणली क्लब असा तिघांनी म्हणून पैसे एकत्र केले दीड हजार कुटुंबातल्या मुलांना अशा पद्धतीचं किट वाटलंय कि दोन चार गोष्टी फक्त त्यांनी कधी बघितल्या असतील बाकी सगळ्या नवनवीन गोष्टी त्यांना या ठिकाणी अभ्यासासाठी शिक्षणासाठी देण्याचं काम आम्ही केलं हे कुठल्या ना कुठल्या मार्गाने माझ्या तालुक्यातल्या माझ्या गावातल्या लोकांना काही ना काहीतरी मिळावं हा सततचा प्रयत्न करणारा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्याच्या निवडणुकीत निवडून द्यायचं का नुसतं पैशाचा उत्पादन करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं हे उद्याच्या निवडणुकीत तुम्ही द्यावया माझं बोलणं रोखोक असत कोणाला काय वाटायचं ते वाटो पण मी जे बोलतोय समाजाला अरे काही देता नाही आलं तर कमीत कमी स्वाभिमान तर द्या समाजाला लाचार बनवायचं ला काम करू नका म्हणून मला आपल्या सर्व असलेल्या स्वाभिमानी कार्यकर्त्याला त्या उघड समाजाचा माणूस हा स्वाभिमानाचा या ठिकाणी उभा राहिलेला माणूस आहे या स्वाभिमानी असलेल्या समाजाला मला या ठिकाणी आव्हान करायचं आहे कार्यकर्त्याच्या पाठीशी उभारा संघटना मोठी करा ही संघटना मोठी केली हा विचार मोठा केला तर तुमच्या प्रपंचाला बरकटी एक व्यक्ती काही करू शकत नाही एक व्यक्ती काही करू शकत नाही हे संघटना करू शकते तर दुसरं कोणी काही करू शकत नाही त्यामुळे स्वार्थी समाजाला बाजूला सारा लाचारी या ठिकाणी आपल्याला शिकवणारी माणसं बाजूला सोडा आणि या ठिकाणी स्वाभिमानानं तुम्ही उद्याच असलेलं आमचं एस टी बसचं चिन्ह लक्षात घ्या आणि या गोरगरीबाची एस टी बस या गोरगरीबाच्या एस टी बस मध्ये बसून विकासाचा रस्ता आपण धरूयात या वडर असेल या असलेल्या वॉर्डात असेल या गावात असेल चांगले चांगले अनेक गोष्टी आपल्याला करायच्या हे नक्की आपण करू एकच गोष्ट सांगतो माझी आता भाषण संपवतो अजून तीन ठिकाणी जायचंय एक गोष्ट आहे की आपल्या सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे पाणी खराब आहे उजनीच तर आणायचंय कॅन्सर सारखे मोठमोठे आजार गावात होत आहेत लोकांना डॉक्टरचं म्हणणं आहे पाण्यामुळे होत आहे हा आपल्या घरात फिल्टर आहे का जरी असला तरी पाणी फिल्टर होऊन चांगलं येत नाही असं डॉक्टरचं म्हणणं आहे तर कंपन्या सांगताय इथं आणणं पाणी जे जनावर तिथं पियेत नाही ते आपल्याला प्यायला लागतंय आम्ही तरणवाडी तलावांत पाणी आणणार आहोत जे खर्चसारखं स्वच्छ पाणी आहे ते पाणी आम्ही आणून तुम्हाला पिण्यासाठी देणार आहोत ही हिम्मतच आपल्या <laughs> गरज कोणाला आजार झाला लाखो रुपयाचं ऑपरेशन करायचे पैसा नाही परवा आपल्या तंबाखू विकण्याला व्यापारी आहे पठाण त्या नगरपालिकेच्या गावात तीन वर्ष कॅन्सरशी झुंजला आणि मागच्या महिन्यात त्याचा अंत झाला त्याचं मरण पावला कुटुंबाला भेटायला गेलो त्यांनी वही दाखवली तीन वर्षात पंच्याहत्तर लाख रुपये खर्च झाले होते ताकद आहे तुमचे आज सामान्य कुटुंब कुटुंबाच्या कुटुंब उभंच राहू शकत नाही अशा पद्धतीचे आजार आणि त्याचा खर्च आहे लक्षात घ्या मला नगराध्यक्ष जर तुम्ही बनवला तर तुम्हाला हा सगळा खर्च नगरपालिकेच्या ते मी करून देईल <प्राथ> मुख्यमंत्री सहायता निधी तसा नगराध्यक्ष सहायता निधी मी उभा करणार पैसा वेगवेगळ्या कंपन्यांना सीएसआर फंड त्यामध्ये द्यावा लागतो तो सी एस आर फंडात मी पैसा आणणार थे त्या अकाउंट मध्ये ठेवणार आणि आपल्या गावातल्या सगळ्या पोरांना या ठिकाणी सगळ्या कुटुंबाला त्यामध्ये आम्ही एक कार्ड देणार की ज्यामध्ये इन्शुरन्स आहे हेल्थ इन्शुरन्स ते हेल्थ इन्शुरन्सच कार्ड घेतलं कसलाही आधार झाला कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याला तुम्ही इथं ऑपरेशन करा तर पुणे मुंबईतल्या मोठ्या हॉस्पिटलला ऑपरेशन करा तुम्हाला एक रुपया खर्च येणार नाही तर इन्शुरन्स उतरण्याचा खर्च आम्ही करणार दरवर्षी ते रिन्यू करण्याचा खर्च आम्ही करणार तो शासनाचा पैसा येत नाही तो नगरपालिकेच्या नागरिकांचा पैसा आम्ही घेणार नाही आम्ही सीएसआर फंडातून अशा पद्धतीचा खर्च करून तुमच्या आरोग्य सांभाळण्याचं काम हा नगराध्यक्ष करून जातोय ही प्रें। <प्रेंग> हिंमत आहे नाही पैसा कमवता आला आम्हाला पण माणसं कमवलीत शब्दावरती लोक इथं पैसे आणून टाकतील आणि यातून तुमची सगळ्यांची मला उत्तम सेवा करता येईल विचार तुम्ही करायचा आहे हे मी बोलतो ते करतो हे हो। दुनियाला माहिती आहे त्यामुळे हे माझ्या आवश्यात गोष्ट आहे तरुणांच्या हाताला काम पाहिजे दहावी बारावीच्या तरुणांची यादी करा उद्या करा उद्या मी उद्या म्हणलं तरी शंभर पोला कामाला लावतो इंदापूरच्या एमएडिसी लावतो बारामतीच्या लावतो ना नाहीतर पुण्याच्या एमएडिसीमध्ये लावतो बघा ताकद आहे का या सगळ्या गोष्टी करण्याची स्वतःच्या एकट्याची हिंमत आहे म्हणून मी बोलतो म्हणून तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून मी गारडकर आणि नगरसेवक पदाचे उमेदवार अनिल अण्णा पवार आणि दुसरा उमेदवार ज्योतिता शिंदे या तिन्ही लोकांना एकत्रित पद्धतीने निवडून द्या करू वर खाली काही करू नका बरोबर सगळ्याला सारख्या पद्धतीचे या ठिकाणी मत द्या हे तीन शिक्के आपण चालवायचे जिथे एस टी बस दिसते त्याच्या पुढे बटन दाबायचं माझ्या माझं नाव एक नंबरला आहे एसटी बस बघायची एक नंबरला माझं बटन दाबायचं नंतरचे यांचे दोन नंबर तीन नंबर, ती नंबर आपण बघायचं एस टी बस बघायची बटन दाबायचं काही बघू नका एवढं एवढा खराबासारखा तुमच्या संपूर्णपणे सेवा आयुष्यभर तुमची सेवा करण्याचं से काम आमच्यासारखे कार्यकर्ते करून दाखवतील एवढंच या ठिकाणी आपल्याला काही देतो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी आलेल्या सर्व मतदार बंधू बहिणींच आभार मानतो आलेल्या सर्व नेत्यांचं मी मी या ठिकाणी आभार मानतो सर्वांनी अगदी